नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण वांग्याची मसालेदार भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अचानक जर घरी पाहुणे आले तर पाहुण्यांच्यासाठी स्वयंपाक बनवताना सुद्धा तुम्ही ही झटपट चविष्ट अशी मसालेदार वांग्याची भाजी बनवून सर्व करू शकता. तर ही झटपट आणि नेहमीपेक्षा वेगळी अशी मसालेदार वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे पाच वांगे घेतलेले आहेत. वांगे तुम्ही इथे कोणतेही वापरू शकतात, काटेरी वांगे घेऊ शकतात, जांभळे वांगे घेऊ शकतात. तर इथे मी प्रत्येक वांग्याच्या चार फोडी करून घेतलेल्या आहे. वांगे तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे गोलसुद्धा कापून घेऊ शकता. तर वांगे मी इथे पाण्यात ठेवलेले होते जेणेकरून ते काळे होऊ नये. आणि आता इथे कढईमध्ये एक चमचा मी तेल ठेवलेला आहे. आता या तेलामध्ये सर्वात आधी आपण या वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या मस्तपैकी शेकून घेणार आहोत. आता यावर चवीपुरतं मी मीठ घातलं, त्यानंतर हळद, साधारण पाव चमचा मी इथे हळद घातली, पाव चमचा इथे मी तिखट घातलेला आहे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या वांग्याच्या फोडी आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही किंवा खूप जास्त मऊ करायच्या नाही. तर तुम्ही पाहू शकता हलक्याच इथे ह्या फोडी सॉफ्ट झालेल्या आहे. गॅस मी आता इथे बंद करते आणि ह्या फोडी आपण काढून घेऊया. तर नेहमीपेक्षा ही भाजी थोड्या वेगळी चवीची आणि खूप छान स्वादिष्ट अशी तयार होते. आता याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तेल गरम करायला मी याच कढईत ठेवणार आहे. तर ते तेल गरम होत असताना कढई करपू नये म्हणून मी जो मसाला लागलेला होता तो काढून घेतलेला आहे व्यवस्थित, जेणेकरून कढई करपायला नको. आता यामध्येच मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण भाजी करणार आहोत याच कढईमध्ये. आणि आता इथे मी अर्धा चमचा जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये साधारण सहा सात लसूण पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा मी इथे कुटून घेतलेला आहे, तो घालते आहे. त्यानंतर यामध्ये हिंग घालायचा आहे. साधारण दोन चिमूट एवढा मी हिंग घालते आहे. आता ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी कांदा घालणार आहे. तर अगदी बारीक चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा मी कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा साधारण दोन मिनिट आपण परतून घेणार आहोत. हलकाच ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा व्यवस्थित आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे किंवा प्युरी करून घेतलेली आहे, तर ती मी इथे घातलेली आहे. तुम्ही बारीक चिरून टोमॅटो घेतला तरी चालेल. तर आता ही प्युरी व्यवस्थित मिक्स करायची आहे कांद्यासोबत आणि जोपर्यंत या प्युरीला किंवा या कांद्याला या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता मसाले घालते आहे. तर एक चमचा मी इथे लाल तिखट घातलं, एक चमचा धणे पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आपल्या चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मीठ आपण फोडी शेकत असताना सुद्धा घातलेला आहे. आणि आता यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तर कुठलाही साठवणीतला गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मसाला व्यवस्थित इथे बनवून तयार झालेला आहे. सर्व मसाले छान मिक्स झालेले आहे आणि या मसाल्याला सुद्धा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता ज्या वांग्याच्या फोडी आपण सुरुवातीला शेकून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या आहेत. मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर ज्या परातामध्ये मी या फोडी काढलेल्या होत्या त्यामध्ये थोडं साधारण चमचाभर पाणी घातलं आणि ते पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता गॅसची फ्लेम इथे कमी करायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण दोन मिनटं अगदी कमी आचेवर या फोडी आपल्याला या मसाल्यासोबत शेकून घ्यायच्या आहे किंवा शिजवून घ्यायचे आहे. तर यामध्ये थोडं मी पाणी घातलं ते एवढ्यासाठीच की मसाला जळू नये, त्यासाठी इथे मी सुरुवातीला थोडं पाणी घातलेलं होतं. आणि आता झाकण काढल्यानंतर व्यवस्थित भाजी हलवून घेऊया. तर नेहमीच्याच वांग्यांची भाजी आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने केली तर मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि आता ही वांग्याची फोड आपण चेक करून बघू. तर अजून थोडी आपण इथे सॉफ्ट होऊ द्यायची आहे. हे बघा झालेली आहे, परंतु थोडी अजून सॉफ्ट होऊ देणार आहोत. तर आता यामध्ये मी थोडं पाणी ॲड करणार आहे, कारण ही भाजी मला थोडी रस्स्याची हवी आहे. जर तुम्हाला थोडी सुकी हवी असेल तर तुम्ही इथे पाणी न घालताना सुद्धा ही भाजी थोडी कोरडी बनवू शकता. आता यामध्ये मी साधारण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आणि आता यावर मी कसुरी मेथी घालते आहे, ती चुरून घालायची आहे छान. कसुरी मेथीचा मस्त असा फ्लेवर या भाजीमध्ये येतो आणि भाजीची लज्जत वाढते. आता यावर मी झाकण ठेवते आहे लगेच, जेणेकरून या कसुरी मेथीचा जो फ्लेवर आहे तो या भाजीमध्ये मस्त असा उतरेल. आता झाकण ठेवलेलं आहे, साधारण मिनिटभर अगदी मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता भाजीला रंग खूप सुरेख आलेला आहे. आता भाजी थोडी खालीवर करून घ्यायची आहे. भाजी इथे मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. गॅस मी इथे बंद करणार आहे आता आणि सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालते आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी झटपट बनवून तयार होते. यासाठी आपण वेगळे काहीही असे इन्ग्रेडियंट किंवा साहित्य वापरलेलं नाही आहे. जे आपल्या किचनमध्ये नेहमीचं उपलब्ध साहित्य आहे त्यापासून ही मस्त अशी नेहमीच्या भाजीपेक्षा थोडी वेगळी अशी मसालेदार वांग्याची भाजी आपण बनवली. घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता, टिफिनसाठी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला आत्ताच सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.